महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बार्शी तालुक्यातील गुळपोळी येथे विश्वभूषण प्रज्ञा सूर्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती महामानव बहुउद्देशीय सामाजिक संस्थेकडून उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष किरण बाबासाहेब खुरंगळे तर प्रमुख पाहुणे म्हणून गुलाब शेख तर प्रमुख उपस्थिती पांडुरंग चौधरी आणि कमलेश चौधरी हे होते. प्रमुख पाहुणे गुलाब शेख, किरण आबासाहेब खुरंगळे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांचे पुस्तक आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष किरण खुरंगळे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार तळागाळात पोहोचले पाहिजे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश त्यांनी दिला. बाबासाहेबांनी सर्व घटकांसाठी कार्य केले. आजच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात करण्याची गरज आहे. भीम जयंती ही विचारांनी साजरी झाली पाहिजे. आपल्या देशाला मोठी राज्यघटना दिली. ते महामानव संस्थेच्या कार्यक्रमात बोलत होते. विविध मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष भैरवनाथ चौधरी, उपाध्यक्ष रणजित चौधरी, किरण खुरंगळे, अथर्व चौधरी, आधिरा चौधरी, दीपाली चौधरी, सेजल चौधरी, रंजना खुरंगळे, कमलेश चौधरी, पांडुरंग चौधरी इतर मान्यवरांनी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना महामानव बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष भैरवनाथ चौधरी यांनी केली. सूत्रसंचालन दीपाली चौधरी तर आभार प्रदर्शन रणजित चौधरी यांनी केले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.